नमस्कार, सुंदर भारत न्यूजमध्ये आपले स्वागत. बातमी भूकंपाची. लातूर जिल्हा प्रशासनाचे आवाहन: घाबरू नका, अफवावर विश्वास ठेवू नका. मागील चार दिवसात लातूर जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी सौम्य भूकंपाचे तीन धक्के नोंदविण्यात आले आहेत. पाहुयात घटनेचा तपशील पुढीलप्रमाणे. दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजून तेरा मिनिटाला मुरुड अकोला परिसर, तालुका लातूर येथे दोन पॉईंट तीन रिश्टर स्केल तीव्रतेचा तसेच पाच किमी खोलीपर्यंतचा भूकंपाचा धक्का जाणवला. तसेच दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटाला ठिकाण मौजे हाजोरी, बडूर, उस्त उस्तुरी, तालुका निलंगा येथे दोन पॉईंट चार रिश्टर स्केल, राष्ट्रीय भूकंप विज्ञान केंद्र, नवी दिल्ली यांचेकडून पुष्टी, एवढ्या तीव्रतेचा धक्का जाणवला. पुढे दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेसहा वाजता बोरवटी, तालुका लातूर येथे दोन पॉईंट दोन रिश्टर स्केल तीव्रतेचा धक्का जाणवण्यात आला. वरील तिन्ही भूकंप सौम्य स्वरूपाचे असून कोणत्याही प्रकारचे नुकसान झाल्याची माहिती अद्याप प्राप्त झालेली नाही. तरीही नागरिकांसाठी जिल्हा प्रशासनाचे आवाहन आहे की घाबरून न जाता शांत राहावे, तसेच अफवा पसरू नये किंवा अशा अफवावर विश्वासही ठेवू नये. प्रशासनाकडून दिलेल्या अधिकृत माहितीलाच अनुसरून पुढे चालावे. सुरक्षिततेसाठी नेमके काय करावे? कच्ची घरे किंवा जुनी इमारती यामध्ये वास्तव्य करत असल्यास सुरक्षित व पक्क्या घरात किंवा मोकळ्या जागेत तात्पुरता आश्रय घ्यावा. घरात असल्यास मजबूत फर्निचरखाली आश्रय घ्यावा. तसेच भूकंपानंतर गॅस, वीज, पाणी यांच्या लाईनची तपासणी करावी व नुकसान असल्यास तात्काळ कळवावे. तसेच जखमी व्यक्तींना मदत करून सुरक्षित स्थळी हलवावे. तसेच प्रशासनाकडून काही गोष्टी करू नये असा इशारा दिला आहे.